तुम्हाला आपला व्यवहार कसा वाटला?
एकदम चांगला.
एकदम चांगला. तुम्ही म्हणल्याच्या प्रमाणे तुम्हाला काही भेटलंय भेटलंय ना? आता येणार आहे गिऱ्हाईकाला आमच्याबद्दल काय सांगता?
एक नंबर गाय देखील सांगतो.
बरोबर. व्यवहार कसा वाटला?
व्यवहार चांगला आहे.
तुमच्या पुढं आपण काही मागतो का?
हा?
तुमच्या पुढं काही मागतो का?
नाही नाही, आपण सांगेल तेवढंच आहे मग.
नाही मागत. बरोबर आहे का नाही?
हा, बरोबर.
आता तुम्हाला या दोन गाई तुम्ही सांगितल्याप्रमाणे भेटल्या का?
हो, आम्ही सांगितल्याप्रमाणे.
तुमच्या गावाचं नाव काय?
आलेगाव, तालुका सांगोला.
सांगोला. तुम्ही किती गाई किती खरेदी केल्या?
आता पुत्र एक 15-20 तुमच्याकडून केली.
आता किती घेतल्या?
आता दोन घेतले.
आता या काय भावाने घेतल्या?
पहिली मधली काढा. 1.13ला.
एक तेराला एक.
87ला.
म्हणजे 2 लाखाला बसले तुम्हाला. गाई दाखवतो.
गाई दाखवता ना.
20-20 प्लस आहे दादा. 2 लाख रुपयाला जोडा बसलाय.
तर शेतकरी बांधवांनो, जर तुम्हाला अशा खात्रीच्या गाई खरेदी करायच्या असतील तर तुम्हाला आपण सागर मापारी यांचा नंबर वगैरे दिलेला आहे. लोणीचा जो बाजार असतो तो बुधवारच्या दिवशी बाजार असतो, पण तुम्ही कोणत्याही वारी गेले तरी तुम्हाला योग्य किमतीत खात्रीच्या गाई तुम्हाला 100% मिळणार आहेत. आता आपण डेली व्हिडिओ अपलोड करतोय आपल्या चॅनलला, ते बरेच शेतकरी सागर मापारी यांच्या करून गाई वगैरे खरेदी करताय. जर तुम्हालाही गाई वगैरे खरेदी करायचं असतील तर तसं आपण व्हिडिओमध्ये तुम्हाला नंबर वगैरे दिलेला आहे, तर तुम्ही त्यांच्याशी संपर्क वगैरे करू शकता. तुम्ही मुक्कामाने पण जा मित्रांनो, तुमची राहायची खायची पूर्ण सोय करतात तिथं ते. आणि जर तुम्हाला गाईंचं दूध वगैरे चेक करायचं असेल तर तुम्हाला दूध वगैरे पिळून वगैरे दाखवून देतील ते गोठ्यावरती. तर अशा खात्रीच्या क्वालिटीच्या गाई मिळणार आहेत. 20 प्लस 25 प्लस दुधाला चालणाऱ्या 12ही महिने गाई मिळतील. कधी कॉल करा. लोणीचा बाजार, घोडेगावचा बाजार, HF जातीच्या गाय वगैरे मिळणार आहेत. तर आपण नंबर वगैरे दिलेला आहे, तर तुम्ही सागर मापारी यांच्याशी संपर्क वगैरे करू शकता अशा खात्रीच्या गाई खरेदीसाठी. हे बघा, क्वालिटी बघू शकता तुम्ही, एकच नंबरची क्वालिटी आहे. हे बघा, गाईनुसार किंमत राहते, आता क्वालिटीनुसार.